I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
उमेदवार आहे तो जाहीर होत नाही आहे. मात्र दुसरीकडे बघितलं तर एन डी एचे उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होऊन सध्या ते कामाला लागलेत. काय सांगाल, केव्हा महायुतीचा उमेदवार जाहीर होणार?
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांचं नाव जाहीर जरी झालं असलं तरी योग्य वेळी माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादा पूर्ण महाराष्ट्रातल्या उरलेल्या खासदारकीच्या जागांचं नावही जाहीर करतील. रत्नागिरी सिंधुदुर्ग देखील त्याच्यामध्ये असेल. आज मी कुठच्याही राजकीय कार्यक्रमासाठी आलेलो नव्हतो, तर दशावतार भजनी मंडळ वारकरी यांचा जो एक मेळावा होता, कौटुंबिक मेळावा होता, त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. त्यांच्या शासनाकडनं काही मागण्या आहेत, त्या आचारसंहिता झाल्यानंतर कशा पद्धतीनं पूर्ण करायच्या ते मी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलणार आहे. आणि मला असं वाटतं की राजकीय धुळवड ही नक्की सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये काही लोकांच्या उमेदवारा जाहीर झाल्या असतील, काही लोकांच्या उमेदवार जाहीर झाल्या नसतील, परंतु रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून महायुतीचाच उमेदवार किमान दोन ते अडीच लाखांना निवडून येईल.
साहेब, हा उमेदवार शिवसेना अ, चिन्हाचा असेल की कमळ चिन्हाचा असेल?
मी सांगितलं की हा उमेदवार हा महायुतीचा असेल आणि शिवसेना म्हणून आम्ही त्याच्यावर दावा केलेला आहे, भाजपनं देखील दावा केलेला आहे. परंतु मला असं वाटतं की शिवसेनेला ही जागा जर सुटली, सुटेल याची खात्री आहे, तर माननीय नारायणराव राणेसाहेब असतील, दीपकभाई केसरकर असतील, रवींद्र चव्हाण असतील, निलेशजी राणे, नितेशजी राणे, राजन तेली, जेवढे भाजपाचे अतुल काळसेकर, जेवढे नावं आता राहिली तर मग सगळ्याच लोकांच्या नेतृत्वाखाली, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली आणि आमची अलायन्समधले जे पक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली फार मोठ्या मताधिक्यानं धनुष्यबाणाचा उमेदवार निवडून येईल.
साहेब, विनायक राऊत दावा करतात की अडीच लाखाच्या मताधिक्याने आपण निवडून येणार आहोत. कोण तो उमेदवार माझ्यासमोर उभा करा, मात्र त्याने पराभव पत्करावा असं दावा ठोकतात. काय म्हणताय?
लोकशाहीमध्ये एवढा गर्व असून उपयोगाचा नाही. एक काळ देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी असताना देखील त्यांचा पराभव झाला होता, हा इतिहास आहे. त्याच्यामुळं मतदारांना एवढं गृहीत कोणी धरू नये आणि मीच म्हणजे सगळा मतदारसंघ आहे अशा आविर्भावामध्ये देखील कोणी राहू नये. मी एवढंच सांगितलं की महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर, सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांच्या आशीर्वादावर आम्ही लोकसभेमध्ये मोठ्या फरकानं जाऊ हे मी सांगितलेलं आहे. मी असं कुठेही मीच निवडून येणार, मीच असं केलं, मी तसं केलं हे मतदारांना गृहीत धरून चालत नाही. हा सिंधुदुर्ग आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की महायुतीचं उमेदवार निवडून देण्याची मानसिकता ही सिंधुदुर्ग रत्नागिरीची झालेली आहे आणि फार मोठ्या मताधिक्याने ते निवडून देतील.
अ, पक्षाकडून शिस्तभंगाची कारवाई झाली तरी बारामतीची जागा आहे लोकसभेची, ती आपणच लढवणार असं विजय शिवतारे यांनी विधान केलंय. काय सांगाल?
आता रत्नागिरी सिंधुदुर्गवर चर्चा डायरेक्ट आपण व्हाया पुणे बारामतीला जाऊन पोचलेलो आहे. आता मी मध्ये पण एका पुण्याच्या कार्य कार्यक्रमामध्ये पत्रकारामध्ये पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की मला पेलतील अशी आणि मला झेपतील अशी प्रश्न विचारला, बारामतीच्या प्रश्नावर मी कसं काय उत्तर देऊ शकतो? पण एक माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका स्पष्ट आहे की महायुतीच्या उमेदवाराचं शिवसैनिकांना प्रचार करावाच लागेल, तिथं कुठेही पाठीपुढं चालणार नाही, तिथं पक्षांतर्गत कारवाई नक्की केली जाईल. मी शिवतारे साहेबांचं काय सांगत नाही, मी ओव्हरऑल सांगितलं.
नाही समजेल.
योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ.
किरण सामंत यांना पुन्हा अ, इथे उमेदवारी मिळेल?
मी काय सांगितलं, शिवसेनेनं दावा केलेला आहे, शिवसैनिकांच्या मनामध्ये किरण सामंत हे उमेदवार आहेत, माझे भाऊ म्हणून नाही. त्याच्यामुळे जो कोणी निर्णय घ्यायचा आहे ते एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही अधिकार दिले, तर एकनाथ शिंदे साहेब घेतील.